हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? I hope सगळेजण मस्त आणि मजेत असतील. मी पण मस्त आहे, ठणठणीत आहे. तुम्ही पण मस्त राहा, खाऊन पिऊन दणदणीत राहा. तर आज सकाळपासूनच मला ब्लॉग बनवायचा होता, कारण कसं आहे की खूप जणांच्या कमेंट येत होत्या की ताई तू घर कुठे बांधायला काढले, म्हणजे शहरात का गावात? तर काही नाही हो, जिथं आम्ही पहिलं राहत होतो गावात तर तिथंच आम्ही राहतो आणि त्याच ठिकाणी आम्ही दुसरं पण बंगला म्हणजे बांधायला काढलाय. आणि आता मी इथेच आहे, पाणी मारायला टायमिंग झालेला आहे. ए आर्यन, आणू खाली उतरा. इथं पोरं खेळतात इथं. आर्यन, ते दगड खाली टाक बाळा, खाली टाक, टाक खाली, पाया पडेल साईडला हो तू. इथं मुलं खेळतात आहेत. तर सकाळपासूनच ब्लॉग काढायचा होता, पण कसं सकाळपासून एक दोन ते चार दोन तीन प्रमोशन आली होती. तसं रम ह्याचं पण होतं, गेमचं पण होतं आणि साडी आल्या त्या पार्सल म्हणजे त्यांचं प्रमोशनसाठी आल्या होत्या, तर त्याच्यामुळे नाही झालं ब्लॉग बनवणं आणि काम पण होतं बाकीचं घरचं. तर मी जे साडीचं प्रमोशन केलेलं आहे आज, तर मी ती इन्स्टाला रील अपलोड केलेला आहे. आत्ता लगेच केलेलं नाही आहे, पण सकाळनं करणार आहे सकाळपर्यंत. तर खूप सुंदर अशी साडी आहे, म्हणजे डेली यूजसाठी सुद्धा. जर महिला माझं ब्लॉग बघत असतील तर खरंच त्याची प्राईस पण खूप कमी आहे, जास्त नाही आहे प्राईससुद्धा. आणि डेली यूज यूजसाठी तुम्ही ती साडी घेऊ शकता. त्याच्यातून कलर खूप छान आलेला आहे, पण त्याच्यातून तुम्हाला जर कलर दुसरे पाहिजेत असतील त्यांच्याकडे कलरसुद्धा खूप आहेत अवेलेबल त्याच साडीमधून. आणि दुसऱ्या पाहिजेत असतील तर दुसऱ्या पण साड्या खूप छान आहेत त्यांच्या पेजवर, एकदम ट्रस्टेड पेज आहे. तर मी आता तो व्हिडिओ टाकणारच आहे. आणि तुम्हाला सगळ्यांना प्रश्न पडला होता ना घर कुठे बांधलंय, तर बघा तिकडे मागं जे दिसतंय तिकडं आम तिकडं आमचं घर आहे आणि त्याच्याच मागे काढलाय हा बंगला बांधायला. बघा बंगल्याचं काम काय अजून सगळं झालेलं नाही, पण कॉलम उभे झालेत, कडेने भिंती उभा केलेत आहेत आणि त्याच्यामध्ये बघा काल मुरुम टाकलेला आहे जेसीबीने. खूप उशीर झाला, पार पावणे सहा वाजले ते इथं ब्लॉग काढायला. आणि खूप छान वाटते, कारण जास्त ऊन असल्यावर तोंडावर ते ऊन पडलं ना जास्त, मग ब्लॉगमध्ये चांगलं दिसत नाहीये, ब्लॉग चांगला दिसत नाही क्लिअर. पण आता ते काय म्हणतात कवळं ऊन आहे, त्याच्यामुळे ब्लॉग चांगला दिसतोय. सूर्याकडे बघितलं ते डोळं झाकले. इथं माझं चाललेलं आहे पाणी मारायचं. तर सकाळ आणि संध्याकाळ पाणी मारते मी, आणि ही माझी ड्युटी झाली. आता सकाळचं उठलं की पाणी मारण्यापासूनच सुरुवात होते माझ्या कामाला, सुरुवात जी करते ती पाणी मारण्यापासूनच होते. तसं मी मिनी ब्लॉगमध्ये सांगितलंय. आणि आता मी तुम्ही रोज सारखं कमेंट करता की ताई रोजचं डेली ब्लॉग टाकत जा डेली, तर मला डेली ब्लॉग टाकणं काय होत नाहीये. म्हणजे कसं असतं माझ्याकडं त्या ब्लॉग बनवण्यासाठी त्याच्यावर हेच नसतो, मुद्दाच नसतो की कोणत्या मुद्द्यावर बनवायचं. त्याच्यामुळे मी रोज ब्लॉग तर नाही काढू शकत, पण तुम्ही जर मला कमेंटमध्ये सांगितलं की ताई तू असं म्हणजे कोणत्या पण मुद्द्या बनवत जा, तर नक्कीच काढत जाईल. आणि शेती तरी रोज काय काढणार, शेती म्हणाय गेलं तर आता कोथिंबीर होती रानात, पण इकडं पलीकडे दिसतंय बघा तर कोथिंबीर पण उपटून गेले. ऊस होता इकडं, ऊसाचं पाचट दिसत असेल तुम्हाला, झूम करून दाखवते. स्क्रीन काय झूम होत नाहीये, नाही तर झूम करून दाखवलं असतं, पण तुम्हाला असं पण दिसत असेल. तर बघू शकता तिकडं. तर आता ऊस गेलेला आहे तो तोडून तुटून, काल म्हणजे कालच्या मिनी ब्लॉगमध्ये तुम्ही बघितला असेल तो ऊस तुटून गेलेला. तर रोज तर काय ब्लॉग मोठं बनवणं होत नाही, त्याच्यामुळे मग मी काय करते, रोजचं मिनी ब्लॉग बनवण्याचा प्रयत्न करते. आणि एक दोन तीन दिवस झाले मी रोज मिनी ब्लॉग टाकते आणि तुम्ही खरंच खूप छान सपोर्ट पण करताय, खूप छान त्याला कमेंट करताय, ताई असेच व्हिडिओ टाकत जा. आणि तुमच्या अशा कमेंट बघून, तुमचं प्रेम बघून खरंच खूप छान वाटतं. परत तुम्ही जे म्हणता ना ताई तू काही जरी व्हिडिओ टाकले तरी छान वाटतात, खरंच असा एवढं उत्साह येतो रील्स बनवायला. परत आणखीन मिनी ब्लॉग जे टाकते त्याला पण रोज तरी काय करणार ना, त्याच्यामुळे. आणि कामं पण असतात भरपूर, तर त्या तरीसुद्धा मी प्रयत्न करते आणि मी मी मिनी ब्लॉग रोज बनवणार. तर तुम्ही असाच म्हणजे सपोर्ट राहू द्या, नक्कीच मी पण प्रयत्न करेन रोज बनवण्याचा. आणि तुम्ही जो जे म्हणता ना रोज मिनी मोठे ब्लॉग पण टाकत जा, तर तो पण माझा आता प्रयत्न चालू आहे टाकण्याचा. तर आजच्या पुरता एवढाच मिनी ब्लॉग आला तर येईल, नाही तर आता उद्याच्याला हाच ब्लॉग येईल. तर नक्की सगळ्यांनी सपोर्ट करा आणि स्किप न न करता माझा पूर्ण ब्लॉग बघा. म्हणजे कसं स्किप न करता माझा वॉच टाईम पण पूर्ण वॉच टाईम पूर्ण झालेला आहे, मोनिटाईज झालेला आहे, डॉलर पण वाढायला मदत होईल थोडीफार. तर चला आजच्या पुरतं एवढंच. सगळ्यांना बाय बाय. सगळ्यांनी खूप असं प्रेम दिल्याबद्दल thank you सगळ्यांना, बाय. आणि परत एकदा आमचं घर दाखवते तुम्हाला. बघितलं, रानातच आहे आणि खरंच खूप छान वाटतं रानात राहायला. जे शहरात राहतात त्यांना वाटत असेल गावात राहण्यात मजा आहे, आणि जे गावाकडे राहतात त्यांना वाटतं शहरात, पण शहरात राहण्यात मजा नाही आहे. गावाकडं जशी मजा आहे तशी आपल्याला जेव्हा मनाला येईल तेव्हा आपण गावाकडं रानात फिरू शकतोय. परत एका जागेवर म्हणजे नाही बसू वाटलं घरात तर आपण कुठे पण फिरायला जाऊ शकतोय. तसं शहरात कसं एकदम कोंडून ठेवल्यासारखं, फक्त घरातच, कारण तिथे कुठं फिरायला जायला जागाच नसते, मोकळीक नसते. गार्डनला गेलं नेलं आवर्जून तर ठीक, नाहीतर असं आपल्यासारखं आपल्या मनावर जेव्हा येईल तेव्हा आपण असं जाऊ शकत नाही, येऊ शकत नाही. आणि कोण असेल गावाकडे राहणार तर तुम्ही पण नक्की कमेंट करून सांगा तसं आहे की नाही. तर मला खरं म्हणायला गेलं तर मला इकडे गावाकडे खूप छान वाटतं, कारण माझ्या मनाला येईल तेव्हा मी रानात फिरू शकते, जाऊ शकते. परत आपली तरकारी जी असते, भाजीपाला भाजीपाला म्हणते, तर ती सुद्धा आपण स्वतः आपल्या रानात लावू शकतो. जो पाहिजे तो आपण भाजीपाला करू शकतो, खाऊ शकतो. तसं शहरात आपल्याला प्रत्येक भाजी भाजी म्हणा किंवा काही पण लसूण कांदे ते सुद्धा सगळं विकतच घ्यावं लागतं आणि तिथे विकत घेण्याशिवाय पर्याय नाही आहे, पाण्यासकट विकत घ्यावं लागतं. तर काही जण शहरातले असतील कमेंट करायला येतील, ताई तू अशी नको बोल जा तशी नको, पण खरंच दादा आणि दीदी तुम्ही राग मानून घेऊ नका, जे शहरातले असतील ते सुद्धा.
पण मी गावाकडची आहे म्हणून तुम्हाला सांगते. आमच्या श रानात शेतात कसं कोथिंबीर वगैरे सगळं असतं, त्याच्यामुळे भाजीपाला विकत आणायची पण गरज लागत नाही. तर चला बाय बाय, ब्लॉग इथेच एंड करते.